जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, मुल्ला सिंग, करबडीचा लालू, ते उत्तर प्रदेशचा एक लांडा आणि बिहारचा एक लांडा, या दोन लांड्यांचा समाचार घेणार. क्या हमारी सरकार आएगी तो हम balasaheb thackeray को गिरफ्तार करेंगे. अटक बाळासाहेब ठाकरेंना तुमच्या ताकदीच्या जोरावरती होऊ शकत नाही, हा माझा आत्मविश्वास आहे. अरे हिंदू किसको बोलते है, आयला का तोंडामध्ये चारा भरलेलं फुगलेलं तोंड.
balasaheb thackeray यांचं हे भाषण आहे 1998च्या दसरा मेळाव्यातलं. हे भाषण प्रचंड गाजलं होतं, कारण या दसरा मेळाव्याला गर्दी जमेल की नाही अशी धाकधूक balasaheb thackeray यांना होते. त्याचं झालं असं की 1995मध्ये सत्तांतर होऊन भाजप सेना सत्तेत आली. मात्र 1997 साली नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत 1800 जागांपैकी फक्त 251 जागा shivsena जिंकू शकली होती. त्यामुळे shivsena संपली अशा वावड्या विरोधकांकडून उठवल्या जाऊ लागल्या. पण हिंमत हारतात ते ठाकरे कसले. दसरा मेळाव्यात जमलेल्या तुफान गर्दीतून shivsena भक्कमपणे उभी असल्याचं ठाकरेंनी विरोधकांना दाखवून दिलं होतं आणि आपण नेतृत्व म्हणून खंबीर असल्याचा कायमचा ठसा बाळासाहेब ठाकरेंनी उमटवला होता. एवढंच नाही तर उत्तर प्रदेशचा एक लांडा आणि बिहारचा एक लांडा असा लालू प्रसाद आणि मुलायमसिंग यादव यांचा उल्लेख करत दोघांचीही खिल्ली उडवली. त्यामुळे balasaheb thackeray यांचं हे भाषण प्रचंड गाजलं होतं.
घरून निघताना धाकधूक वाटत होती. म्हटलं गर्दी होते न होते, माणसं येतात न येतात, आपण येत आहेत का भाड्याने आणावी लागत आहेत. सारखा प्रचार चालू आहे ना, shivsena संपली, गर्दी हटली. हटली आहे का? जरा मोठ्याने ओरडा ना. हां, असं काहीतरी व्हायला पाहिजे हो, जरा जिवंतपणा पाहिजे. ते मगासपासून उभा आहे, ते काय कोणाचं आहे ते? मुल्ला सिंग, करबडीचा लालू, नंतर काय करणार आहात? आगपेटी वगैरे आहे का देऊ? बरं ठीक आहे. नाही, विषय चिकार आहेत, कितीतरी विषय आहेत. मुख्यमंत्र्यांनी काही दुसऱ्या पद्धतीने त्यांचे विषय मांडले, माझे विषय स्वतंत्र आहेत. पहिल्यापासूनचा माझा एक विचार असा आहे की ही शिवशाही गरिबांची शिवशाही असली पाहिजे. इकडे मला गले लठ्ठ माणसं, पोट सुटलेली माणसं नकोत, हे आपलं धोरण आहे. त्या दृष्टीने माझे विचार मांडणार आहे.
आणि नंतर मग मात्र ते उत्तर प्रदेशचा एक लांडा आणि बिहारचा एक लांडा, या दोन लांड्यांचा समाचार घेणार. काय वाटेल ते बडबडतात आणि लोक ऐकतात हे विशेष. बघा, ते आपली शिवशाहीचं हे जागीरदार एक फार मोठे नामवंत सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती आहेत. श्री R. A. Jagirdar यांचे श्रीकृष्ण आयोगाच्या अहवालांतील भाषणांतील महत्त्वाचे मुद्दे अनेक दिलेले आहेत, आज सामन्यामध्ये छापलेत. त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे श्रीकृष्ण आयोग. पहिला हा घेऊया, श्रीकृष्णाला वंदन करूया, त्या नव्हे आपल्या. आणि माझ्यावरती आरोप, तर बिहार आणि उत्तर प्रदेशात दोन लांडे आले, ह्या शिवाजी पार करून त्यांनी एका आरोळी ठोकली की हमारी सरकार आएगी तो हम balasaheb thackeray को गिरफ्तार करेंगे. मग भडव्यांना सांगायचे की ज्यावेळेला तुम्ही मला अटक कराल त्यावेळेला तुम्ही मुंबईत असा, इथे असलं पाहिजे, म्हणजे मग मुंबई पेटल्यानंतर तुम्हाला सुद्धा त्यात टाकता येईल. आणि मग त्या श्रीकृष्ण अहवालावरती जागीरदार म्हणतायत, जो तो श्री balasaheb thackeray यांच्यावरती कारवाई करा अशी ओरड करत आहे, परंतु आयोगाने कोणाही व्यक्तीस अटक करण्याची किंवा कारवाई करण्याची शिफारस केलेली नाही. मग तुमची इच्छा, अटक करा, अटक करा म्हणजे अटक करा. हे काय बिहार का का आहे का लालू मुलायम सिंगचा उत्तर प्रदेश आहे? अटक बाळासाहेब ठाकरेंना तुमच्या ताकदीच्या जोरावरती होऊ शकत नाही, हा माझा आत्मविश्वास आहे.
या दरम्यान त्यांच्या अटकेसाठी देखील विरोधकांकडून इशारा दिला जात होता. मात्र विरोधकांच्या या चेतावणीला ठाकरेंनी भीकही घातली नाही आणि भर स्टेजवर कोणाच्या बापालाही न घाबरता भडव्या, लांड्या अशा शब्दांचा नेहमीप्रमाणे उल्लेख करत दसरा मेळावा दणाणून सोडला. लालू प्रसाद यादव आणि मुलायमसिंग यादव यांची पार धुलाई केली. त्यामुळे balasaheb thackeray यांचं हे भाषण खूपच गाजलं होतं.
आम्हाला ज्यावेळेला कळलं की सरकार त्यांची बाजू घेतोय, आम्हाला कळलं की ज्यावेळेला पोलीस हतबल दिसत आहेत त्यांना हुकुमच नाही. आणि त्यावेळेला मी तुम्हाला सांगितलं की अरे गांडूंचं मरण पत्करल्यापेक्षा मर्दाची अवलादून बाहेर पडा, आणि उद्या तीच परिस्थिती राहिली तर पुन्हा माझा तोच आदेश असेल हेही विसरू नका.
माझा तोच आदेश असेल. आज आदेशाची वाट पाहायची नाही. काय म्हणून फुकट मारायचं, कारण नसताना मारायचं? हां बा, आगळी किंवा कागाळी किंवा कुठे कुरापत आम्ही काढली असेल तर मी समजू शकतो, पण सगळं तिकडून होत असताना आणि पुन्हाही आमचे नालायक लोक, मुलायम सिंग आणखीन तो रबडीचा लालू, 2000 कोटी रुपये पाकिस्तानला द्या. का द्या, कशा करता? तर प्रकाश आंबेडकरांच्या म्हणण्याप्रमाणे शेजार धर्म म्हणून. शेजार धर्म? कोण बसली होती तुझ्या शेजारी? लांडोर. कसला शेजार धर्म? अरे ज्यांचं ते काय वाटोळं झाले ते त्यांनी बॉम्ब फोडला, आमची बरोबरी करायला गेले, वाजपेयीने 2 फोडले, आपण एक फोडावा, त्यात खर्च झाले, त्याला आम्ही काय करणार? मग त्यांना मदत का करायची? तर त्यांनी दुसरा बॉम्ब फोडावा आणि आमच्या खाली फोडावा, याकरता द्यायचे. याला सर्पाची अवलाद, त्याला दूध पाजता. स्वतःच्या लोकांची मात्र त्यांनी हे करायची, द्वेष करायचा आणि लांड्यांबद्दल मात्र प्रेम दाखवायचं. आणि 2000 कोटी हे मुलायम सिंगचं वाक्य ऐकल्यानंतर त्याच वेळेला त्याला थोबडवायला पाहिजे होता. पण त्यावेळेला मी शिवसैनिकांना सांगितलं, जाऊ नका तिकडे, काही भानगडीत पडू नका, मरू द्या यायला, बोंबल बोंबल बोंबलतील. हा जागीरदारांचा हा माझ्याबद्दलचा रिमार्क कुठेही वर्तमानपत्रात छापला गेला नाही. पण आता मी जे बोलतोय ते प्रत्येक वाक्य उद्या चौकट, बॅनर, अमुक लांडे बोलला, अरे बोललाच मुळी, त्यांच्या धर्मामध्ये आहे. त्यांनी जे सांगितलं ना मागच्या वेळेला कोणीतरी ते तुझं लल्लू त्याच्यानंतर उभा राहिला, लल्लू उभा राहिला, लल्लू बसला, मुलायम सिंग उभा राहिला, ही गर्दी हटून निघून गेली, गर्दी गेली. मी स्वतः पाहतो ते त्या मला एकाने टेप आणून दिली, बघा म्हणे गर्दी चालली आहे रस्त्याने, हा सगळा रस्ता निघून चाललाय. त्याने एक हिंदूची व्याख्या केली, हिंदू कोण आहे? ते एडझवच आहे ते साला ते लालू प्रसाद. अरे हिंदू किसको बोलते है, आयला का तोंडामध्ये चारा भरलेलं फुगलेलं तोंड. बरं मीटिंग बिटिंग नसलं की दोन दोन दिवस म्हशी पैसे लोळतो, तुपाळ चेहऱ्याचा, मधाळ चेहऱ्याचा. हिंदूची व्याख्या केली, म्हणजे हिंदू कशाला म्हणतात? म्हणे हमारी शादी हो गई है, हमको शरीर को हल्दी लगी है, हम हिंदू है. यही बात मुलायम सिंह की है, वही शादी हुई है, शादी हुई उसका हलत लगी है, तो हिंदू आहे. ज्याच्या अंगाला लग्न झाल्यामुळे हलत लागेल तो हिंदू. ते आपल्याला काही पटत नाही. मग असं जर असेल, लग्नाची हळद ज्याच्या अंगाला लागते तो हिंदू, मग मला असं वाटतं की मुसलमानांचं नेतृत्व करण्याकरता त्या माणसाची सुनता व्हायलाच पाहिजे. ज्याची सुनता नाही तो नेतृत्व करू शकत नाही. जा मुसलमानांना विचारा, काय रे चालेल का बिनसुनत्याचा?
थोड्या वेळाने कळेल. म्हणून पंतांना जोरात हसतायत. बरं असू द्या. हा काय झालं, व्यंगचित्रकाराचा हलकटपणा असल्यामुळे मध्ये मध्ये आपलं आपलं चालूच असतं आमचं. झालं ते काय आता करायचं काय, ते रावसाहेबांसारखं आहे त्या पु ल देशपांड्यांच्या. त्या पु ल देशपांड्यांच्या रावसाहेबमध्ये तो रावसाहेबाचं सांगतात, अहो रावसाहेब म्हणे काय बायका बिका जरा बघत जा म्हणे, काय तर मग ते वहिनींना सांगतो, हो वहिनी म्हणे काय तिच्या आईला आमचं तोंड म्हणे असंच आहे म्हणे, तर काय करायचं. त्यामध्ये 2-3 येऊन गेल्या त्यांना माहीतच नाही. <clears throat> थोडंसं आमचंही रावसाहेबासारखं होतं. वडिलांनी बाळकडू पाजलं, पुण्याला अनुभव आले, ते आम्ही स्वतः पाहिले, काय काय भोगलं तेही आम्हाला लक्षात आहे. लहानपणी पाहिले मी सगळे धोंडमार कशी चालली वगैरे. त्यामुळे शिव्या द्यायला लागले वडील. आता वडील देतात म्हणजे आपण त्यांना मदत करायला पाहिजे. वडिलांना एकाकी कसं पाडायचं, पण थोडेसे शिकलो ते आता हल्ली वापरतो कुठून कुठून, ज्या ज्यावेळेस शक्य आणि त्या त्या लायकीची माणसं असतील त्याप्रमाणे. आजपासून एकही मंत्री परदेशी जाता कामा नये. काय करतो जाऊन, इंग्लिश येतं, मग कशाला तिच्या आलं जोधपर्यंत हे घालून वगैरे जायचं, आणि तो युरोपन वगैरे ते माणसं बोला काय यस कळलं साल, मुळात कळलं नाही यस कशाला बोलतेस तू? आठवडा काढतोस कसा तू, कुठच्या धाडसानं काढतोयस? हे परदेशी माझ्याकडे सुद्धा माणसं पाठवू नका. मंत्र्यांनी आता परदेशी जायचं नाही. आता महाराष्ट्रामध्ये तडमाडा, इथूनची कामं करा, लोकांना सुखी करा, त्यांची अडलेली कामं त्यांची अगोदर ताबडतोब तयार करा. घ्या. ज्या वेळेला 95 साली लढलो, 92 साली सुद्धा सत्ता आली होती, हरामखोरांनी फोडली. या गधड्यांना जळाला मंत्री पदावर बसताना मात्र जात आठवत नाही. मी आगरी समाजाचा, मी मराठा समाजाचा, मी 5 कळशी, मी 2 कळशी, मी 1.5 कळशी, नाही आठवत. घागरीला भोक असलं तरी चालेल, पण मी 10 कळशी. प्रश्न असा येतो की आम्ही हे काही केलेलं नाहीये. मी आगरी बघितला नाही, मराठा माझ्याकडे जातपात नाही. फक्त आम्ही सगळे मराठी बांधव आहोत, मराठी मायबोलीचे आम्ही लेकरं आहोत, महाराष्ट्राचे आम्ही मर्द आहोत, पाईक आहोत, शिवरायचे मावळे आहोत. ही भूमिका आमची आहे. पण ज्या वेळेला त्यांची मंत्रिपदं जातात त्यावेळेला त्यांचा आगरी समाज आठवतो, मराठा समाज आठवतो. मराठा समाज आठवणाऱ्या माणसांना मला एक प्रश्न विचारायचा आहे की शरद पवारांनी ज्या वेळेला वसंतदादांच्या पाठीत वार केला त्यावेळेला तो वसंतदादा काय बामण होता काय? मराठा मराठ्याच्या पाठीत वार करू शकतो, पण हरामखोरी केल्याबद्दल एखाद्या मराठ्याला मग तसं पाहिलं तर खंडू खोपड्याला कापला ना आडवा महाराजांनी.
महाराजांच्या विरोधात जे उभे राहिले 200 मुसलमान महाग पडले नाही महाराजांना, महाराजांना महाग पडले 200 मराठे. त्यांची यादी त्या पुस्तकात आहे, मी तुम्हाला देईन, एक दिवशी छापून देईन सामन्यामध्ये. 200 मराठे महाराजांच्या विरोधात लढले आणि तो तापच होऊन बसला.
ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.